नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमान पत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण सविस्तर चर्चा एका विशेष मुद्द्यावर करणार आहोत. महाराष्ट्र विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा पराजय का झाला, त्याचे कारण काय शोधायचे आपल्याला. महाविकास आघाडीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे यश प्राप्त केलंय त्यावेळेस पासून विधानसभेची जी तयारी करायला पाहिजे होती ती केली आहे का? विधानसभेच्या निवडणुकीची जर तयारी केली असती आणि आपले उमेदवार जे आहेत ते उमेदवार त्यांच्या मतदारसंघामध्ये कार्यरत होते का? प्रत्येक मतदारसंघामध्ये कॉर्नर बैठका घेतल्या होत्या का? छोटे मोठे मेळावे घेतले होते का? आपल्या मतदारांचे प्रश्न सोडवले होते का? या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष वेधावं लागणार आहे. ज्या दिवशी एकतीस खासदार महाविकास आघाडीला मिळाले तो जो विजय आहे त्या विजयाच्या महासागरामध्ये महाविकास आघाडीचे नेते डुबून गेले नाहीत का? महा महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटलं की आता आम्ही विधानसभा सहजासहजी जिंकणार, आमचं सरकार येणार, या मोठ्या भ्रमामध्ये महाविकास आघाडीचे हे पक्ष, पक्षाचे नेते, पक्षाचे आमदार, खासदार निवांत राहिले, कारण आमच्याच बाजूला कौल आहे हे पक्क ठरवलं त्यांनी. आणि त्याच्याबद्दल कुणाला ज्यांनी गिनलं नाही. आणि याच पिरियडमध्ये महायुतीचे आर एस एस संघटनेचे नव्वद हजार लोक महाराष्ट्रामध्ये घराघरापर्यंत गुप्त प्रचार करत होते. त्या प्रचाराला नव्वद हजार कार्यकर्ते कामाला लागले होते. आता महाविकास आघाडीने आणि काँग्रेसने ईव्हीएम मशीनवर ठपका ठेवला आणि या ठपका ठेवलेल्या संशयाला न्यायालयामध्ये दाद मागितली की ईव्हीएम मशीन बंद करा. न्यायालयाने हे मागणी धुडकावून लागली लावली फेटाळली. ते म्हणाले की तुम्ही निवडून आल्यानंतर मशीनच्या बाबतीमध्ये काहीही बोलत नाही आणि निवडून पराजय झाल्या निवडणूक की ईव्हीएम मशीनवर तुम्ही ठपका ठेवता, हे न्यायालयाचं म्हणणं आहे. पण वास्तववादी चित्रण शहात्तर लाख मतदान झालेल्या मतदानापेक्षा जास्त मोजले गेले. हे मतदान आले कुठून हे महाविकास आघाडीलाच नव्हे तर मतदान करणाऱ्या सर्व जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्याचा संशय योग्य आहे याची तपासणी झाली पाहिजे आणि नेमकं घोटाळा कुठे आहे हे शोधलंच पाहिजे. याकडे निवडणूक आयोग दुर्लक्ष करतोय. निवडणूक आयोग याच्याकडे लक्ष देत नाही आणि महायुतीचे लोक जो कारभार करतात, घोटाळा करतात, या गोष्टी गोष्टीचा जो निर्णय आहे तो कुणाच्याच लक्षात येईना झालाय. आणि म्हणून आता काँग्रेसच्या, शिवसेनेच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच खासदार, आमदार, नेते यांनी एक निर्णय घेतलाय की ई व्ही एम या मशीनच्या विरोधामध्ये देशभर आंदोलन छेडायचं आहे. तर तो निर्णय आणि या आव्हानाला आणि या जन आंदोलनाला आता सुरुवात झालेली आहे पुण्यातून. ज्यांनी आयुष्यभर काम केलं सर्वसामान्याचं, जनतेचं, ऑटोवाल्याचं, मजुराचं, कामगाराचं, हमालाचं, असे बाबा आढाव पंच्याण्णव वर्षाचं वय असताना सुद्धा ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये ते आंदोलन छेडत आहेत. कारण काय, तर ते म्हणतायत आतापर्यंतच्या निवडणुकामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आणि असा एकतर्फी निकाल कधीच लागला नाही. तो निकाल चक्रावून टाकणारा निकाल आहे, भल्या भल्याला चक्रावून टाकणारा निकाल आहे, कधीच होणे शक्य नाही ते झालंय असं आता बाबा आढावाचं सुद्धा म्हणणं आहे. आणि थिनगी पेटली ई व्ही एम या मशीनच्या विरोधामध्ये. मल्लिकार्जुन खरगे म्हणाले ही मशीन कायमची बंद करा, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. आणि त्यांनी एक बैठक घेतली की काँग्रेसच्या सर्वच कार्यकर्त्यांनी देश पातळीपासून ते बूथ, ग्रामीण भागातल्या गावातल्या बुथापर्यंत सर्वच कार्यकर्त्यांना सक्रिय राहिलं पाहिजेत या विषयावर त्यांनी आवाहन केले, आदेश दिले. कारण आपण तिन्ही पक्ष एकत्रित निवडणूक महाराष्ट्रामध्ये लढतोय याचं कार्यकर्त्यांनी भान ठेवलं नाही, एकमेकांच्या विरोधात बोलत हिंडलो आणि एकमेकाचा पाय ओढण्याचं काम आपण केलं.
तुम्हाला पाडण्यासाठी तुम्ही स्वतःच कारणीभूत आहात आणि म्हणून पक्षामध्ये आघाडीमध्ये ऐक्य नसेल तर लोकाला फायदा होतो हे या विधानसभेमधून आपल्याला कळून आलेलं आहे. आणि म्हणून यापुढे सर्वच कार्यकर्त्यांनी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतच्या सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनाने पक्ष निष्ठेने काम करणं गरजेचं आहे, असाही सूर या बैठकीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी लावून धरला. आणि या काँग्रेस पक्षामध्ये फेरबदल करण्याची गरज आहे असंही त्यांनी सांगून दाखविलं आणि त्यांचं खरं सुद्धा आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये आळशीपणा निर्माण झालाय, कुणी कुणाच्या मदतीला पडत नाही, कुणी आपल्या वार्डात, कुणी आपल्या मतदारसंघामध्ये, कुणी आपल्या जिल्ह्यामध्ये पाच वर्षे संघटन बांधणीचं काम करत नाही. शेवटच्या महिनाभरात जर जाऊन तुम्ही मत मागत असाल तर तुम्हाला कुणी मत द्यायला तयार नाही, कारण पाच वर्षे तुम्ही आमच्याकडे का आला नाहीत हा प्रश्न विचारण्याची धमक आता मतदारामध्ये निर्माण झालेली आहे. हे काँग्रेसवाल्यांनीच नाही, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या सर्वच पक्षाच्या नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे. गाडीचा काच खाली करून, गाडी खाली उतरून आपल्या मतदार बांधवाची कैफियत ऐकून घेतली पाहिजे, त्याचा प्रश्न सोडला पाहिजे. महाविकास आघाडीमधील कित्येक कार्यकर्त्यांच्या घमेंड्या, फोन उचलत नाही साधा, मग जो फोन उचलत नाही त्याचा प्रचार करण्यासाठी मतदार कसा तयार होणार याच्या सुद्धा भान त्या निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या उमेदवाराकडे नसतं. घमेंडी, मगरुरी, काम करण्याची वृत्ती नाही, लोकांच्या मदतीला पडण्याची वृत्ती नाही. फक्त लग्नाला मड्याला गेल्यामुळे तुम्हाला मतदान मिळणार नाही.
तर आपला मतदार कसल्या अडचणीमध्ये आहे, त्या अडचण सोडवणारा जो माणूस असतो तोच जनतेमध्ये लोकप्रिय नेता होत असतो. आपल्याला महायुतीच्या कार्यकर्त्याकडे बारकाईनं पाहणं गरजेचं आहे. त्यांचे कार्यकर्ते काम कसं करतात आणि आपले काम कार्यकर्ते काम कसे करतात याचं सुद्धा आत्मपरीक्षण काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि विविध छोटे मोठे पक्ष, या पक्षातले कार्यकर्ते, या पक्षातले नेते एकमेकांना अटॅच आहेत का? आणि जर असतील तर नेत्याकडून मतदाराचे प्रश्न सुटतात का? हे सर्व प्रश्न आत्मपरीक्षण करण्यासारखे आहेत. खरंच महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभेनंतर एकतीस खासदार निवडल्यानंतर जनतेसोबत कॉन्टॅक्ट ठेवले का? जनतेचे प्रश्न हाताळले आहेत का? जनतेचे प्रश्न सोडवले आहेत का? त्यांच्या सुखादुखामध्ये निवडणुकीला उभारू इच्छिणारे उमेदवार त्यांनी तरी काम केलंय का? अहो, आमच्या जिल्ह्यातला अनुभव आलाय. काँग्रेसचा कार्यकर्ता फोन सुद्धा उचलत नव्हता, काँग्रेसचा उमेदवार फोन उचलत नव्हता, काँग्रेसचा उमेदवार तुळजापूर तालुक्यातला उमेदवार राणा जगजीत सिंह पाटील यांच्या विरोधात उभारलेला धीरज पाटील हा उमेदवार कार्यकर्त्यांना कामाला लावत नव्हता. प्रचार करण्यासाठी उत्साही असणारे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांना कार्यरत करू शकले नाहीत उमेदवार. असे शंभर एक कार्यकर्ते पक्षातले, मूळ पक्षातले, त्यांना यंत्रणा पुरवू शकले नाहीत हे उमेदवार.
संघटनेचे नेते असतील, आपल्याच पक्षातले सेलचे बरेचसे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, विविध समाजाचे छोट्या मोठ्या संघटनेचे नेते असतील, पक्षातील जुने कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्याला यंत्रणा दिली नाही, ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी एकटा उमेदवार पुरा पडू शकत नाही. या उमेदवारासाठी लढणारे सर्वच पक्षातील कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांना मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा न दिल्यामुळे आणि जुने कार्यकर्ते या कार्यकर्त्याला विश्वासात न घेतल्यामुळे ग्रामीण भागामध्ये तुळजापूर आणि धाराशिवमध्ये दोन्ही मिळून एकशे शहाण्णव गावं, चौऱ्याण्णव गावं, तुळजापूरचे एकशे बावीस आणि धाराशिवमधील बहात्तर असे मिळून एकशे चौऱ्याण्णव गावामध्ये पोचणं मुश्किल झालं. आणि जर ही प्रचार यंत्रणा गावागावापर्यंत पोचली असती, जुने कार्यकर्ते, नाराज झालेले कार्यकर्ते, सर्वसामान्य मतदार या लोकांपर्यंत यंत्रणा पोचली असती तर शंभर टक्के काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला पाहिजे आणि विजय झाला असता. कारण हे सर्व कार्यकर्ते किमान हजार दोन हजार मतं मिळवू शकत होते. असे पन्नास ते साठ कार्यकर्ते प्रचारापासून वंचित राहिले आणि त्याचा फटका आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर मतदारसंघामध्ये बसलेला आहे. आणि असंच महाराष्ट्रामध्ये बरेचशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराने घमेंडी केली, अहंकारात गेले, ती आपल्याच अहंकाराने आपलंच नुकसान करून घेतलं. आणि हे त्यांचं कमी नुकसान, पण पक्षाला लोकांच्या पुढं नामुष्की.
घालवावी लागली. जनतेच्या पुढं पक्षाला तोंड काढता येईना. तुमचं फळ तुम्हाला मिळालं अशा पद्धतीने लोक बोलतात. आणि म्हणून पडत्या काळामध्ये काँग्रेसला साथ देणारे, काँग्रेसला मोठं करणारे, पक्ष बांधणी करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा या विधानसभेच्या प्रचार मोहिमेमधून अलिप्त ठेवण्यात गेलेलं आहे. याचं कारण अहंकार. कुणाला बोलायचं नाही, कुणाचा फोन उचलायचा नाही, कुणाच्या विनंत्या मान्य करायच्या नाहीत. आपल्याच सोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना जर सांगितलं इथं यंत्रणा पुरवा तर त्याचं ऐकायचं नाही. या सगळ्या गोष्टी. आणि विशेष म्हणलं तर पाच वर्षामध्ये आमच्या उमेदवाराने आमच्या मतदारसंघामध्ये कसल्याच प्रकारचा कॉन्टॅक्ट ठेवलेला नाही. बहात्तर गावामध्ये त्यांना कोणी ओळखत नव्हतं. हे सर्व मतदान अमित देशमुख, ओमराजे निंबाळकर या दोन माणसांनी प्रचार केला. आणि बाकीचं जे मतदान होतं ते पक्षश्रेष्ठीवर प्रेम करणार, पक्षावर विश्वास असणार, ते कुणाच्याही पैशाला बळी पडलं नाही. आणि म्हणून पंच्याण्णव हजार मतदान देण्याचं काम भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला महाविकास आघाडीने केलेलं आहे. आणि सर्वसामान्य मतदारांनी हे मतदान केलेलं आहे आणि म्हणून एवढं मतदान पडलंय. नाहीतर तेवढंही मतदान आपल्या पदरात पडलं नसतं, कारण समोरची पार्टी आणि समोरचा उमेदवार अब्जाधीश आहे. सर्वच यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. काही एक कार्यकर्ता घरी बसू दिला नाही. तळागाळातले छोटे मोठे गोर गरीब जुने पाने नाराज झालेले सगळेच कार्यकर्ते त्यांनी कामाला लावले. एक कार्यकर्ता घरी होता, सांजाचा एक कार्यकर्ता, नायकल नावाचा कार्यकर्ता, पंचायत समितीचा माजी सभापती होता, उप उपसभापती. तिथं स्वतः राणा जगजीत सिंह पाटील यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील घरी गेले आणि घरी जाऊन त्याच्या पाठीवर थाप मारून त्या कार्यकर्त्याला कामाला लावलं. त्या कार्यकर्त्यांनी हजार दोन हजार मताचा फटका दिला. महायुतीचा कार्यकर्ता बघा, डॉक्टर पद्मसिंह पाटलांची किती दूरदृष्टी आहे. हा आदर्श आपण घेतला पाहिजे. आपला कार्यकर्ता कामाला लागला पाहिजे, कारण एका एका मताची गरज उमेदवाराला असते. आपण अहंकारात संपलेलो आहोत.
या तरी पुढे मल्लिकार्जुन खरगे यांनी राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचे यांनी जो पवित्रा घेतला, राहुल गांधींनी जो पवित्रा घेतला की महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या काँग्रेसमध्ये फेरबदल करणं गरजेचं आहे, दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत. आणि हा जर फेरबदल झाला तर शंभर टक्के काँग्रेस भावी काळामध्ये नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदा असतील, विविध सोसायटीच्या निवडणुका असतील, या सर्वच निवडणुकीमध्ये काँग्रेस अग्रेसर राहील, महाविकास आघाडी अग्रेसर राहील. फक्त अभाव जो आहे तो नेता मतदारापर्यंत पोहोचला पाहिजे. नेत्याने, कार्यकर्त्याने आपलं मतदान बुथावर करून घेईपर्यंत आपल्या मतदाराची नाळ कायमची जोडली पाहिजे आणि पुढे पाच वर्ष त्या कार्यकर्त्याला, आपल्या मतदाराला सतत साथ देणं, त्याला कधी सुद्धा न विसरणे, त्याच्या अडचणीत पडणे, त्याच्या संकटात पडणे, त्याचे संकट आलेले त्या संकटातून त्याला बाजूला काढणे, अडचणी निवारण करणे, त्याला सक्षम बनवणे, या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या गेल्या तर मला वाटत नाही बाबा या देशातला कुठलाच विरोधी पक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवाराला हरवू शकेल असं मला कधीच वाटत नाही. कारण महाविकास आघाडीचा उमेदवार हा निष्ठेने पछाडलेला आहे, निष्ठा आहे त्याची काँग्रेसवर, निष्ठा आहे शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेवर, निष्ठा आहे शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर. निष्ठावान विचारानं तयार झालेले हे कार्यकर्ते निश्चित समोरच्या उमेदवाराचा पराजय केल्याशिवाय राहणार नाहीत. कुठलाही उमेदवार विरोधक त्याच्यावर विजय मिळवण्याची ताकद महाविकास आघाडीतल्या कार्यकर्त्यामध्ये आहे. म्हणून मशीनचा तर द्वेष आहेच, शंभर टक्के मशीनचा दोष आहे, पण आपले सुद्धा आपल्या मनातले दोष बाजूला निघाले पाहिजे. आपण एकमेकाचा द्वेष करतो पण आपल्या मनातले दोष बाजूला काढत नाही.
समोरचा माझा माणूस आहे, माझ्या पक्षाचा आहे आणि त्याला अडचण येणार नाही अशा पद्धतीने मी काम करणार, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणार आणि त्याला साथ देऊन निवडून आणणार, ही भूमिका जोपर्यंत आपल्यामध्ये येत नाही तोपर्यंत आपलं कधीच भलं नसतं होत. लोकांचं भलं करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही सरसावलं जाता त्याच वेळेस समोरचा माणूस आपलं भलं करण्यासाठी आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहत असतो. पण मी काँग्रेसमध्ये असणाऱ्या अडचणी, आता काँग्रेसला लोकांनी पाडायची गरज नाही, काँग्रेसमधल्याच स्वार्थी लोकांच्या माध्यमातून आपणच आपल्याला पाडतो. म्हणजे आपल्या आपल्यातच स्वार्थ निर्माण झालाय, आपणच आपला पाय खिचायचा. अरे पाय खेचण्यापेक्षा, पाय ओढून त्याला पाडण्यापेक्षा त्याच्या हाताला धरून खड्ड्यातून त्याला वरी काढण्याचं काम करा, पक्ष मजबूत करण्याचं काम करा. आता आपला काँग्रेस पार्टी हा पक्ष संपला असं लोकांमध्ये बोललं जातंय, महायुतीच्या लोकांमध्ये बोललं, सुपडा साप सुपडा साप असं त्यांचं चालू झालंय. तर या पराजयामधून जर विजयाची वाटचाल करायची असेल तर आपापल्या मतदारसंघामधला, आपल्या आपल्या वार्डातला, आपल्या आपल्या ग्रामीण भागातल्या गावातला काँग्रेसचा खळप एकत्र होणं गरजेचं आहे. हे महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना करणं गरजेचं आहे. पण काँग्रेसनं करणं का गरजेचं आहे? तर काँग्रेस हा नॅशनल पार्टी आहे, नॅशनल पक्ष आहे. भाजपाला कट्टर जशास तसं उत्तर देण्याची क्षमता फक्त आणि फक्त काँग्रेसमध्ये आहे. हे जगातल्या कुण्याही लोकाला नाकारता येत नाही. भारतातल्या सुद्धा मतदारांना आत्ता वाटतंय काँग्रेस पक्ष सत्तेत आला पाहिजे. आणि म्हणून विधानसभेला जे झालेला पराजय आहे तो पराजय भावी आयुष्यात जर कधीच पाहायचा नसेल तर पक्ष संघटन सर्वात महत्वाचं आहे, कार्यकर्ता जुडवणं सर्वात महत्वाचं आहे आणि जुडवलेला कार्यकर्ता टिकवून ठेवणे, त्याच्या अडी अडचणी सोडवणे, त्याच्या संकटात धावून जाणे हेच सर्वात श्रेष्ठ आहे आणि ते काँग्रेसला करावे लागेल.
तर आणि तरच भावी काळातल्या निवडणुका काँग्रेस, सेना आणि राष्ट्रवादी जिंकेल, अन्यथा हे शक्य नाही. आणि राहिला प्रश्न ई व्ही एम मशीनचा, शहात्तर लाख मतदान अधिक मोजलं गेलं याचा शोध लागला पाहिजे आणि या ई व्ही एम मशीनची चौकशी झाली पाहिजे. आणि विरोधकाची मागणी आहे बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, तर आमची सुद्धा सर्व मतदार म्हणून या देशातल्या सर्व मतदारांची मागणी आहे की या पुढच्या निवडणुका निपक्षपाती, लोकशाही जिवंत ठेवणाऱ्या आणि हा देश लोकशाहीवर चालतोय, राज्यघटनेवर चालतोय, संविधान जिवंत ठेवायचं असेल तर या पुढच्या निवडणुका बॅलेट पेपरवरच व्हावा आणि बॅलेट पेपरवर घेतल्या जाव्या या मागणीसाठी पूर्ण भारतातला मतदार आता रस्त्यावर उतरणार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि या तिन्ही मुख्य पक्षासोबत आघाडीत असणाऱ्या छोट्या मोठ्या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य मतदारासोबत कसे संबंध ठेवायचे आणि कसे संबंध ठेवतील ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.